नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हा धडा मराठी बालभारती इयत्ता दुसरी या या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे राणीची झोप आणि या धड्याचे लेखिका आहेत लीलावती भागवत.
एक होता राजा. त्याच्या राणीला झोप येत नसे. परांची गादी दिली तरीही तिची तक्रार असेच. राजाने प्रधानाला बोलविले आणि विचारले, परांची गादी असूनही झोप येत नसेल तर काय करावं? प्रधान म्हणाला, महाराज, मी एक उपाय सुचवतो. कोणता? राजाने अधीरतेने विचारले. प्रधान म्हणाला, गादीवर फुलं हंतरावीत. आपल्या बागेत जाईजुईची खूप फुले आहेत. फुलांच्या कळ्या संध्याकाळी खुटायच्या आणि गादीवर हंतरायच्या. रात्री त्या कळ्या फुलतील, शांत झोप येईल. राणी फुलांच्या गादीवर झोपू लागली, तरी तिला शांत झोप येईना. ती राजाला म्हणाली, माझ्या पाठीला रात्रभर काहीतरी टोचत होतं. राजाने बिछाना पाहिला. त्यावर जाईजुईंच्या सुकलेल्या फुलांखेरीज दुसरे काहीच नव्हते. तेव्हा राजाने विचारले, तुला काय टोचत होतं? सुकलेल्या फुलांतून न उमललेली एक कळी राणीने उचलली आणि म्हणाली, पाहिलीत ही न उमललेली कळी? ही टोचल्याशिवाय कशी राहील? यापुढं मी इथं राहणार नाही. असे म्हणून तिने माहेरी जाण्याचा हट्टच धरला. राजाचा नाईलाज झाला. त्याने राणीच्या प्रवासासाठी खास जहाज दिले. प्रवास सुरू झाला. एक दिवस अचानक वादळ आले. वादळात जहाज फुटले, पण राणीला एका ओंडक्याचा आधार मिळाला. ती किनाऱ्याला आली. तिला तिथे कोणीच ओळखलं नव्हते. भुकेने तहानेने राणी व्याकुळ झाली. एका म्हातारीला तिची दया आली. तिने तिला घरी नेले, खाऊ पिऊ घातले. म्हातारी धरणावर मोलमजुरी करत होती. राणी देखील तिच्याबरोबर धरणावर काम करू लागली. दिवसभर कष्ट केल्यामुळे रात्री चटईवरही तिला शांत झोप येऊ लागली. एक दिवस धरणाचे काम पाहायला त्या देशाचा राजा आला. राणी तेथे काम करत होती. तिचा वेश बदललेला होता, तरी त्या राजाने तिला ओळखले. तो राजा तिचा भाऊच होता. त्याने तिला घरी नेले. काही दिवस माहेरी राहून राणी सासरी आली. आता तिची झोपेची तक्रार राहिली नव्हती. ते पाहून राजाला समाधान वाटले. तो गमतीने म्हणाला, तुला कळी टोचत होती ना? राणी चटकन म्हणाली, मला कळी टोचत नव्हती, टोचत होता माझा आळशीपणा.